संशयित दहशतवादी झुबेर हंगरगेकरची कुंडली साम टीव्हीच्या हाती लागली आहे. तो पंधरा वर्षांपासून हिंजवडी आणि कल्याणीनगरमध्ये नामांकित I T कंपनीमध्ये सॉफ्टवेअर इंजिनियर म्हणून काम करत असल्याचं समोर आलंय. तर अल कायदा या दहशतवादी संघटनेशी संबंधित जिहादचा प्रचार करण्याचं उद्दिष्ट हंगरगेकरचं होतं. तर दोन हजार पंधरामध्ये तो दहशतवादी संघटनांच्या संपर्कात आल्याची माहिती समोर आलेली आहे. बघा, हंगरगेकरची कुंडली सामच्या हाती लागली. पंधरा वर्षांपासून हिंजवडी आणि कल्याणीनगरमध्ये तो I T engineer म्हणून कार्यरत होता. सोलापूर उर्दू हायस्कूल आणि वालचंद इन्स्टिट्यूटमधून त्यांनी अभियांत्रिकी अभ्यासक्रमाची पदवी घेतलेली आहे. अल कायदा या दहशतवादी संघटनेच्या समर्थनार्थ जिहादच्या प्रसाराचं उद्दिष्ट तो बाळगून होता. दोन हजार पंधरामध्ये दहशतवादाशी संबंधित व्यक्तींशी त्याचा संपर्क आला. I D बनवणे, एकटे हल्ले करण्याबाबतचा त्याचा अभ्यास होता. पंधरा वर्षांपासून हिंजवडी आणि कल्याणीनगरमध्ये तो सॉफ्टवेअर इंजिनियर म्हणून कार्यरत होता.